आता येताना बघितलं गावामध्ये डिवायडर काही अर्धवट सोडले गेलेले मेन कॉन्क्रीटच्या रस्त्याला साईड गटरच काढलेली नाहीये काही काही ठिकाणी आता एक जेसीबी लावला तरी इथल्या येड्या बाबळीन घाण काढता येईल तुम्ही इलेक्शनला उभं राहिलं तर किती खर्च करता ते तुम्हाला माहिती परंतु आपलं बीड शहर आहे आपलं परळी आहे आपलं गेवराई आपलं आष्टी पाटोदा शिरूर आहे आपलं माजल गाव आहे आपलं बडवणी आहे हे आपलेपणाचे मनामध्ये येत नाही आणि त्याच्यातनं इर्षा नाव ना किंवा परळीच्या जास्त चांगलं काम होत आहे का बीड शहरातलं होत आहे गेवराईचं होतंय आष्टीपाठा का माजव गावचं होत आहे का चेत आंबेजो अख्यात चांगल्या प्रकारच्या स्पर्धा कुणा कुठं का कामाची क्वालिटी चांगली आहे कुठं काय आणि बरेच जण आता काय का व्हायला लागले आता सत्ता आली आमच्याकडे पाच वर्षा करतात लोकांना कळलेलं कर हौसे नऊशे गौशे आता मला येऊन फार भेटायला लागले लोकसभेला तिसरीकडे होते विधानसभेला चौथीकडे होते तुमचाच मग तिथे तेव्हा कुठे गेला होता माझा आहे तर नाहीत आज मग मी युतीचा आहे मग युतीच्या वेळेस उमेदवाराला विरोध का केला हे असं चालणार नाही काही दिवस तुमचं वागणं बोलणं अशाच मी बघीन खरंच दुरुस्त होत आहेत का कारण सरडा कसा रंग बदलतोय तशी काही एक जमात असते सगळीकडे असते माझ्याकडे पण आहे ती जर उगवत्या सूर्याला नमस्कार करायचा आज कुठे उगवलं इकडं तसल चालणार नाही मी स्पष्टपणे सांगतोय आता राजेश्वर मी तुझ्या देखत सांगतोय लोकप्रतिनिधींच्या देखत सांगतोय उद्याच्याला परत कुणी आलं नाही दादा एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस पांघरून आला पांघरून फाटून गेले माझ्या <laughs> एवढ्या वेळेस पाद द्या पदरच राहिला नाही आम्हाला अजिबात चालणार नाही तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना पण खाली सांगा नको बाबा आता उगीच आपलं स्वतः सारखं सरळ वागूया चांगलं वागा मी तुमच्या माग पूर्ण ताकद उभी करेल तुम्हाला कुणाला वाऱ्यावर सोडणार नाही पण चुकीचं वागला तर तुम्हाला कारवाई केली जाईल तुमच्यावर जे काही नियम आहेत त्या पद्धतीनं कलम लावली जातील सातत्य ते, ते राहिलं तर मकोका पण लावला जाईल कारण तीन चार केसेस एखाद्याच्या वर लागल्या एक गंभीर ते ते गुंतवणूक करायला विणबिलवाले येत आहेत त्यांना जर कोणी खंडणी मागितली इथं नाही तिथं नाही हे कुठ सरकारच्या रस्ते रस्ते अडवलेले पण चालणार नाही आणि ह्या सगळ्यात कुठे चालणार नाही हे मी मुद्दा सुरुवातीला सांगतो मला खरं तर वेळ झालेला आहे